बऱ्याच वेळेला आपल्या सगळ्यांना सुद्धा छोट्या छोट्या गोष्टींसाठी कोल्हापूरला जावं लागतं, गडहिंग्लजला जावं लागतं आणि विशेषतः अशा सगळ्या गोष्टींसाठी एका बाजूला वेळ खर्च होतोय, दुसऱ्या बाजूला आपल्या सगळ्यांना खर्चिक सुद्धा म्हणजे पैशांच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्याची खूपच आपल्या सगळ्यांना जी काय त्रास होतोय त्या सगळ्या त्रासातून अतिशय चांगल्या पद्धतीनं मुक्तता करण्यासाठी आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. आणि मला असं वाटतं की या डायलेसीस सेंटरचा उपयोग निश्चितपणानं आज दोन पेशंट मला दिसत आहेत, पण सातत्याने हे सगळेच्या सगळ्या पेशंट्सला त्याचा जिथं जे जे पेशंट्स असतील, कारण हे पेशंट्स जास्त वाढूच नाहीत अशी आपली सगळ्यांची भावना असते, परंतु दुर्दैवाने एखाद्याच्या कुटुंबामध्ये जर अशा पद्धतीचा एखादा पेशंट असेल तर त्याला सुद्धा या सगळ्या सुविधांचा उपयोग चांगल्या पद्धतीने व्हावा यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने या कामाची सुरुवात आपण करतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं महात्मा फुले आरोग्यदायी योजना ही एक अतिशय महत्त्वाची अशी शासनाची योजना आहे आणि त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त आपले जे काय सगळे पेशंट्स असतील ते सगळ्या पेशंटचे ऑपरेशन्स इथं झाले पाहिजे. म्हणजे आपल्या सगळ्यांची जबाबदारी ही आहे की आपण सगळ्यांनी चांगलं काम करूया, लोकांचे आशीर्वाद घेऊया. अजिबात तुमच्या सगळ्या कामामध्ये जे जे चांगलं काम करतील त्या सगळ्यांचा सन्मान करण्याची जबाबदारी तुमची आणि माझी आहे आणि जो चुकेल त्याला सुद्धा त्याच्यावरती त्याच्या त्याच्या पद्धतीने कारवाई करणं ही माझी जबाबदारी आहे, कारण मी समाजाच्या साडेबारा कोटी जनतेच्या आरोग्याची जबाबदारी या राज्यातल्या जनतेनं आणि आमच्या सगळ्या नेतृत्वाने दिली. त्यामुळे हे सगळं काम अतिशय चांगलं करूया. आजऱ्यातल्या वाड्या वस्त्यातल्या प्रत्येक माणसाचे आशीर्वाद आपण सगळेजण घेऊया आणि खूप चांगल्या पद्धतीने पुढे सुद्धा काम करत जाऊया एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आजरा शहरातले विविध विकास कामं, आजरा शहरातल्या बरोबर तालुक्यातली विविध विकास कामं, त्यासाठी सातत्यानं आता पुढं आपण भेटतच राहू. पण आजचं काम आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, कारण आरोग्याच्या दोन सेवा आज छोटी मोठी सगळे ऑपरेशन्स मोफत होण्यासाठी शासनाच्या वतीनं आपण इथं योजना चालू केली आणि डायलिसिस सेंटरच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम चालू केलंय. या सगळ्या कामाचा उपयोग या तालुक्यातल्या जनतेनं म्हटलं पाहिजे की बाबा खूप चांगल्या पद्धतीनं आरोग्याचं काम झालंय, अशा पद्धतीची सुरुवात आपण सगळ्यांनी अजून उत्साहानं आजच्या दिवशी करूया अशी पुन्हा एकदा विनंती करतो. सगळ्यांना शुभेच्छा देतो. एक कार्यक्रम सुद्धा छोटेखानी आपण चांगला घेतलात त्याबद्दल तुमच्या टीमचं अभिनंदन करतो आणि चांगलं काम अजूनही आपण सगळेजण करूया अशा पद्धतीचं सगळ्यांना आवाहन करून मी माझं मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.